नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 16 मार्च सकाळचे 10 वाजत आहेत. तर आज थोडीफार जी पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे ती म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिणेकडील जे तालुके आहेत चामशोरी, पारुंबा, मुलचेरा, इटापट्टली, भामरागड, आहेरी, सिरोंचा तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील दक्षिणेकडील तालुके बालापूर, जावती, राजुरा, चंद्रपूर, मूळ, सावली, भद्रावती या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी जास्त प्रमाणात आहे. तसेच वरचे जे जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या पट्ट्यातून सुद्धा दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस आज म्हणजेच 16 मार्च रोजी होऊ शकतो. तसेच उद्यापासून 17 मार्च ते 20 मार्चच्या दरम्यान यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण ज्या भागात पडेल त्या भागात पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. तसेच लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. पण या भागात पावसाची शक्यता कमी आहे. विदर्भातील हे जे सर्व जिल्हे आहेत गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व पट्ट्यात पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात राहील.